मित्रांनो, पाणी बघू शकतात मित्रांनो, आपल्या गावाच्या नदीला मित्रांनो पाणी आलेलं आहे. आणि तुम्हाला असेच न्यू अपडेट देत असतो मित्रांनो गावाबद्दल, तरी आपल्या चॅनलला लाईक. व्हिडिओचा एकच उद्देश आहे मित्रांनो, की जे शहरातले लोक आहेत मित्रांनो, ज्यांना गावाकडं जीवन अनुभवायचं आहे आणि गावाकडं कसं असतं मित्रांनो हे दाखवण्यासाठी आपण सारखं आपल्या चॅनलवर मित्रांनो गावाकडचे व्हिडिओ टाकीत असतात मित्रांनो. तरी आपल्या भावाला म्हणजे तुम्हाला मित्रांनो सपोर्टची गरज आहे. तर मित्रांनो, ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला मित्रांनो विसरू नका. तुमच्या भावाला सपोर्टची गरज आहे मित्रांनो, शेअर करा. धन्यवाद. तर मित्रांनो, हे आहे अंजिराचं झाड मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, अंजिराला अंजीर लागायला सुरू झालेले आहेत मित्रांनो आणि पिकायला सुद्धा मित्रांनो चालू झालेले आहेत. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पाहू शकतात हे आहे अंजीर आणि मित्रांनो बघू शकतात हे सध्या पिकायला सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर पाहू शकतात मित्रांनो, हे तुम्हाला लाईव्ह दाखवायला मित्रांनो. हे पाहू शकतात तुम्ही अंजीर बघू शकतात मित्रांनो, किती झाड आहेत अंजिराची आणि अंजीर किती लागलेत. तर मित्रांनो, पाहू शकतात हे तुम्ही जांब मित्रांनो, हे जांबाचं झाड आहे आणि याला मित्रांनो तुम्ही पाहू शकतात किती दाट जांब लागलेले आहेत मित्रांनो. सध्या सीझन सुरू झालेला आहे मित्रांनो, या जांब खायला मित्रांनो पाहू शकतात तुम्ही. पाहू शकतात हे सीताफळ मित्रांनो आणि हे आपण काढणार आहोत मित्रांनो. बघू शकतात किती डोळे उघडले आणि ह्याला आपण काढणार आहोत मित्रांनो. हे आहे पात्रीचं झाड मित्रांनो, ह्याची भाजी केली जाते मित्रांनो. बघू शकतात हे आहे पात्रीचं झाड मित्रांनो आणि या झाडाची मित्रांनो भाजी केली जाते मित्रांनो. शहरात हे मिळत नाही आणि तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, शरीरासाठी एकदम पौष्टिक आणि एकदम चांगलं मित्रांनो ही भाजी आहे मित्रांनो. तर बघू शकतात मित्रांनो तुम्ही, हिचं नाव पात्रीची भाजी असे म्हटलं जातं मित्रांनो याला. पाहू शकतात हे आमच्या केळीला केळं लागलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता सगळीकडे. मित्रांनो बघू शकतात घडाला घड लागलेला आहे मित्रांनो. <coughs> या इकडं कॅमेरामॅन अभिषेक मित्र बघू शकतात अंडे सुद्धा आहेत केळीच्या घडामध्ये. तर मित्रांनो हे आहे भूछत्र आणि मित्रांनो ह्याची खासियत अशी आहे की मित्रांनो जितकी ओली ओली जागा असेल त्या जागेवर मित्रांनो हे भूछत्र येतं. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात हे आहे भूछत्र.
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता सीताफळीला सीताफळ मित्रांनो, सीझन चालू झालेला आहे सीताफळीचा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे सीताफळ. तर भावांनो, बघू शकतात किती डोळे उघडलेले सीताफळांचे, म्हणजेच आता सीझन चालू झालेला आहे सीताफळांचा. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात हे आहे मित्रांनो पहाडाचे सीताफळ. तर बघू शकतात मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आहे पहाडा सीताफळ, पहाड लागलेलं आहे सीताफळी. मित्रांनो, पाहू शकतात आपण सध्या दुसऱ्या सीताफळीच्या झाडाला आले आहोत मित्रांनो. आता पहिलं झाड तुम्ही बघितलं मित्रांनो, ह्या झाडाला बघू शकतात मित्रांनो किती सीताफळ लागलेले आहेत, किती अडचणीत सीताफळ आहेत मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. बघा सगळ्यांचे डोळे उघडलेले आहेत, सीझन चालू झालेला आहे आपल्या सीताफळीचा मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. कारण तुमच्यासाठी असेच ब्लॉग तयार करत असतो मित्रांनो. पाहू शकतात मित्रांनो, सीताफळीचा सीझन चालू झालेला आहे आणि सगळीकडे सीताफळी लागायला सुरू झालेले आहेत. लिंब नेण्यासाठी आलतो मित्रांनो, तर पाहू शकतात लिंब कसे लागलेत लिंबुनीला मित्रांनो. लिंब पाहायचे आहेत का तुम्हाला मित्रांनो? हे आपण लिंब काढलेत मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो, पाहू शकतात हे लिंब मित्रांनो, झाडाला पण आहेत, बघू शकतात मित्रांनो. सीझन चालू झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पाहू शकतात चिक्कूचं झाड मित्रांनो, त्याला चिक्कू सुद्धा लागायलेले आहेत मित्रांनो, सीझन चालू झालेला आहे. पाहू शकतात मित्रांनो, आपला गावाशेजारी आकडा आहे आणि मित्रांनो कंपाऊंड केलेला आहे मित्रांनो. झाडी बघू शकतात तुम्ही मित्रांनो, पाहू शकतात ही झाडी. तर मित्रांनो, पाहू शकतात आपल्या गावातल्या नदीला मित्रांनो पाणी आलेलं आहे. मित्रांनो, बघू शकतात तुम्ही, पाणी स्वच्छ आणि एकदम निर्मळ पाणी आहे मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. कसा वाटला भावांनो नजारा पाण्याचा, नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, पाहू शकतात हे आमच्या गावाकडचं वातावरण सध्या मित्रांनो 5 वाजलेले आहेत मित्रांनो. तुम्ही वातावरण पाहू शकतात, एकदम शांत आणि एकदम नंबर 1 मित्रांनो. तर पाहू शकतात मित्रांनो तुम्ही आमच्या गावाकडचं वातावरण मित्रांनो. तर पाहू शकतात मित्रांनो, हे आमची मित्र कंपनी आणि मित्रांनो आम्ही आता सध्याला आलेलो आहोत पोहायला मित्रांनो. तर पाहू शकतात मित्रांनो, आमच्या गावाला पाणी आलेलं आहे आणि आम्ही पोहण्यासाठी आलेलो आहोत मित्रांनो.